सीतामाई आहेत आपल्या, तर त्या गरोदर असताना त्या येथे होत्या आणि त्यांनी लवकुशला जन्म दिला. त्यांचा पाळणा इथे वरती आहे. ही सीतामाई येथे पाणी भरायची अशी, म्हणजे या येथे अशी पौराणिक कथा आहे की सीतामाई ज्या होत्या तर त्यावेळी त्या ह्या कुंडाचे, ते बारमाही कुंड आहे इथे, तर तिथे त्या पाणी भरायच्या. हे स्नान कुंड आहे. सह्याद्रीचं विहंगमय दृश्य, सोसाट्याचा वारा, धुका चालू आहे बघा, माझा चेहरा पण दिसेनासा होतोय. ही शेवळ आहे बघा, जायला पण रस्ता नाही आहे आणि पायात माझ्या पेडगा आलाय. ओ my God. Punjabi कुडी अमनप्रीत कौर, जय बोले सोनिया. जो रिलॅक्सेशन फील होईल हे बघा, मनमुराद आनंद. पॉवर ट्रेकरच्या प्रत्येक ट्रेकला जो पावसाळी ट्रेक असतो तर तिथे ही धबधब्याची किमया असतेच. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज भावांनो. आज आपण आलो आहे एक नव्या सफरीमध्ये आणि आजोबागड, आजोबा पर्वत या ठिकाणी आपण आलो आहे. सह्याद्री प्रतिष्ठानचा इथे बोर्ड लागलेला आहे. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला परिसर आहे. हे बघा, माझ्या मागे जे दिसत आहे ते आहे वाल्मिकी ऋषी. आपण आलो आहे ज्या वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं ते रामायण त्यांनी येथे बसून लिहिलं. आणि ज्या सीतामाई आहेत आपल्या, तर त्या गरोदर असताना त्या येथे होत्या आणि त्यांनी लवकुशला जन्म दिला. त्यांचा पाळणा इथे वरती आहे, आजोबा पर्वतावरती आहे. तर आपण तिकडे जाणारच आहे. तर एकंदरीत हा परिसर बघा, घनदाट अभयारण्य आहे, दंडक अभयारण्य आहे आणि बऱ्याच साऱ्या औषधी वनस्पती येथे आहेत. बरेच आयुर्वेदिकवाले येथे येऊन इथल्या औषधी वनस्पती घेऊन जातात. तर त्या सगळ्या गोष्टी आपण आता बघणार आहे. ही सफर आपली पहिल्यांदाच एक पौराणिक सफर असणार आहे, तर तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर राहा आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण प्रथमतः ज्यांनी या हे जे मंदिर परिसर आहे किंवा आजा पर्वत आहे तर त्यांची सेवा केली, चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ज्या आजींनी सेवा केली त्यांची इथे समाधी आहे. आणि त्यानंतर आता हा परिसर एक आजोबा आहेत, पुजारी आहेत, तर ते सांभाळतात इथे. तर इथे धर्मशाळासुद्धा आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहेत. आणि सीतामाई ज्या ठिकाणी पाणी भरायची किंवा कपडे धुवायची तर ती आख्यायिका आहे, तर ती गोष्ट पण आपण बघणार आहे तिथे जाऊन. चला तर. आणि हा परिसर बघा, उंचच उंच वृक्ष आहेत. सीतामाईच्या न्हाणीकडे आता आपण जाणार आहे की सीतामाई येथे पाणी भरायची अशी, म्हणजे या येथे अशी पौराणिक कथा आहे की सीतामाई ज्या होत्या तर त्यावेळी त्या ह्या कुंडाचे, ते बारमाही कुंड आहे इथे, तर तिथे त्या पाणी भरायच्या, कपडे धुवायच्या. तर ती एक पौराणिक संदर्भ आहे.
तर त्या ठिकाणी आता आपण प्रथमतः जाणार आहे. बघा, इथे दिशादर्शक लावलेले आहेत झाडांवरती. अत्यंत जुनं बांधकाम आहे. त्यानंतरला कदाचित वरतून काही थर चढवला असेल, पण हे जे कुंड आहे तर ह्याच्यामधून वर्षाचे बाराही महिने पाणी येत असतं. आणि सीतामाई, हे बघा स्नानकुंड नाव आहे, म्हणजे सीतामाई येथे पाणी भरायच्या, स्नान करायची ते जागा असायची, त्यांची कपडे धुण्यासाठी वगैरे पाणी इथून घेऊन जायचे, अशा या गोष्टी आहेत. तर आपण जर आलात तर येथे नक्कीच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात बघा घनदाट अभयारण्य. वाल्मिकी ऋषी ज्यांनी रामायण लिहिलं ह्या जागेवर बसून, असा पौराणिक संदर्भ आहे इथे. तर त्यांची समाधी आता आपण बघणार आहोत. त्यांची समाधी आहे इथे. आणि काही ऐतिहासिक वास्तूसुद्धा आहेत, तर त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ही जी आहे ही विरगळ आहे. समोर समोर जर वरती जर तुम्हाला दिसेल, ही मधी शंकराची पिंड आहे आणि पिंडीची पूजा करतानाची आहे. आणि खाली जर दिसेल तुम्हाला एक घोडेस्वार दिसतो इथे आणि हा योद्धा तलवारीने त्याशी लढताना दिसतोय. आणि खाली दोन योद्धे आणि हे, हे एक योद्धे, दोन योद्धे एकमेकाशी लढाई करताना दिसतात आणि मागे एक छोटा बाळ दिसतंय. आणि कदाचित हे एक युद्धाचा प्रसंग इथे रेखाटला आहे. ह्या ज्या विरगळी असतात त्या विरगळी आपल्याला काही ना काही संदेश देत असतात. त्या काळामध्ये फोटो काढण्याची प्रथा नव्हती, त्यामुळे लोक असे संदर्भ विरगळीमध्ये मध्ये असा संदर्भ असायचे. हे बघा, वेगवेगळे सगळे संदर्भ आहेत. इथे बैल दाखवलेले आहेत आणि त्यांनी कोणाला तरी पायाखाली चिरडलेलं आहे. बघा, असे एक वेगवेगळ्या कथा ह्यांच्या मागे खूप गूढ रहस्य असतं. आणि ज्या ठिकाणी या विरगळी असतात तर त्या जागेचा एक पौराणिक ऐतिहासिक महत्त्व असतं म्हणजे असतंच. वाल्मिकी ऋषींची समाधी आता आपण चाललो आतमध्ये. वाल्मिकी ऋषी ज्यांनी रामायण लिहिलं, एक मोठा पौराणिक कालखंड जो गेला, त्यांची ही समाधी आहे. हे बघा, वाल्मिकी ऋषींची मूर्ती आणि इथे त्यांची समाधी आहे वाल्मिकी ऋषींची.
समाधीच्या बाजूला गणेशाची मूर्ती व भगवान शंकराची पिंड आहे. त्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवास सुरू केला.
महादेव ऋषी आश्रमाच्या समोरच हे बघा अजस्त्र वडाचं झाड आणि इथे छोटं एक दुकान पण आहे आणि धर्मशाळा. हे बघा.
धर्मशाळा ही एकदम प्रशस्त आहे आणि ती दुमजली असून येथे राहण्याची उत्तम सोय आहे. त्यामुळे जर कधी आपण जर येथे आलात आणि जर आपल्याला जर इथे राहायचं असेल तर आपण इथे राहू शकता.
ट्रेक सुरू झाला आपला. खडी चढाई पण असणार आहे, पाण्याचा प्रवाह पण असणार आहे, सगळ्याच गोष्टी भेटणार आहेत आपल्याला. घनदाट जंगल पण आहे. सुरुवातच खडा चढाईने झाली. पाण्याचा प्रवाह सगळं काही वरती धबधबा आहे, त्याला आपण प्रयत्न करू येतानाच जायचा. स्लीपर या आरामशीर या थोडेसे. नो पाऊस थोडा थांबला आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तासाची आमची चढाई झाली आहे आणि आता किल्ल्या पूर्ण धुकं पसरलं आहे आणि ह्या धुक्यामधून वाट काढताना एक सुंदर नजारा आपल्या बघायला भेटत आहे. ठिकठिकाणी दिशादर्शक लावलेले आहेत. तर एकंदरीत ही सफर खूप छान चालू आहे आता. जय जय शिवराय, जय भवानी, महादेव. पाऊस बंद झाला आहे, पण खडी चढाई केल्यामुळे खूप उष्णता बाहेर येते, घाम येतोय. एवढा पाऊस पडतोय तरी पण घामाच्या धारा लागलेत. तरीसुद्धा अजून अर्धा ते पाऊण तासाचा ट्रेक अजून बाकी आहे आणि त्यानंतरला आपल्याला एक विहंगमय दृश्य भेटणार आहे बघायला. शेवटच्या पॅचला आम्ही आता आलो आहे. आपण सगळ्यात टॉपला पोहोचलो आहे, आजोबा टॉपला पोहोचलो आहे आपण आता. हीच पौराणिक जागा आहे, ही रामायणाचा एक भाग लिहिलेला आहे, एक पौराणिक संदर्भ आहे या जागेला. तर आता आपण ती जागा बघणार आहोत. आणि हे बघा सह्याद्रीचं रौद्र रूप. पुढे चालू आहे. खूप रिव्हर्स मध्ये धुकं येते वरती, पाऊस नाही आहे पण सगळं धुकं आहे. या नदीमधून सगळं रिव्हर्स मध्ये येत आहे, तुम्ही बघू शकता पुढे.
पूर्ण सगळं धुकं आहे, सोसाट्याचा वारा चालू आहे पूर्ण. पाऊस सुरू झाला आता आणि आता आम्ही त्या टॉपवरून इथे मोठी गळी आहे, ते बघा पाऊस सुरू झाला आणि इथे वरती पाळणा आहे लवकुशचा, तर तो आता आपण बघणार आहोत. सह्याद्रीचं विहंगमय दृश्य, सोसाट्याचा वारा, धुका चालू आहे बघा, माझा चेहरा पण दिसेनासा होतोय.
जवळपास दोन सव्वा दोन तासाच्या एकदम खडतर चढाईनंतरला सह्याद्रीचा रौद्ररूपाचा अनुभव घेत आम्ही इथे सगळ्यात टॉपला पोचलो आहे आणि ही जागा एकदम मनाला शांतता देणारी आहे. प्रभू श्रीराम व सीतामाईंच्या दोन मुलांच्या पाळण्याचं आम्ही दर्शन घेतलं व थोडा वेळ विश्रांती केली.
आता थोडा आम्ही इथे स्नॅक्स खाऊ आणलेला आणि त्यानंतरला ह्या अपोजिट साईडला एक दिसते रेलिंग्स, इकडे एक जायला रस्ता आहे, तर तिकडे आम्ही जाऊ. खूप सोसाट्याचा वारा आहे इथे, थंडावा आहे आणि थोडा आम्ही इथे आता स्नॅक्स खाऊ इथे आणि पुढे निघू. हे बघा थोडा आता कड्याच्या बाजूने चाललोय, शेवाळा आहे इथे आणि या अपोजिट साईडला बहुतेक टाकं आहे इकडे त्या कड्याच्या. सोसाट्याचा वारा चालू आहे, बेफान वारा चालू आहे आणि शेवळ हे बघा, जायला पण रस्ता नाही आहे आणि पायात माझ्या पेडगा आलाय. ओ my God. मी आम्ही लोक थोडं या पाण्याच्या अपोजिटला हा रस्ता जातो तिकडे गेलो होतो, पण इकडे ॲक्च्युली हा वरचा जो टॉप आहे तर तिकडे जाण्यासाठी वाट आहे, तर त्यासाठी रेलिंग्स वगैरे लावले. बाकी विशेष काय फुट नाही, फक्त ढालकाठी म्हणजे जे ध्वज लावण्याची जागा आहे. आणि आता आम्ही हा पॅच आहे तर इकडे आम्ही चालू आहे. बघा धुकं गेले पूर्ण आणि पंख्या जाईल तिकडे पहिला, त्यानंतर त्याच्यामागून मी जाईन. आणि तिकडे एक टाकी आहे, त्या टाकीच्या साईडने पार करून पुढे जायचं आपल्या, आणि त्यानंतरला आपल्या लवकुशचा पाळणा आहे. आता आम्ही खाली चाललो आहे, तर वरती आला तर थोडं व्यवस्थितच या, धुकं बसलंय सगळं, त्यामुळे बरोबर काय शूट करता येत नाही आहे.
काय घटना घडल्यापासून जबाबदार राहणार नाही.
खूप छान धबधबा आहे. तिथे आम्ही थोडा एन्जॉय करू. आपले मावळा ट्रेकर्स पंक्या, मावळा ट्रेकरचे आधारस्तंभ राणा आणि पंजाबी कुडी अमनप्रीत कौर. जय बोले सोनिया. एकदम म्हणजे जो वरती जायचा जो थकवा होता पूर्ण, ती क्लाइम्बिंग, खडी चढाई आणि त्यानंतरला पूर्ण ती डिसेंडिंग, आता तो सगळा थकवा इथे रिलॅक्स होणार आहे सगळा. तर आता आम्ही इथे होऊन रिलॅक्सेशन फील करू आणि पूर्ण एकंदरीत जवळपास दोन ते तीन तासाचा जो ट्रेक होता क्लाइम्बिंग डिसेंडिंग, त्याही आता कुठेतरी आम्ही आता ते एन्जॉयमेंट करून त्याला निरोप देऊ आणि इथून परतीचा प्रवास सुरू करू. हे दोन धबधबे, वरती पूर्ण काटाळ आहे, ह्याच्यामधूनच रस्ता करून हे धबधबे येत आहेत. तर त्यांचा प्रवाह बघा खूप सुंदर आहे. त्याच्या खाली जो झोत येतो त्या झोताखाली जर जेव्हा तुम्ही डोकं ठेवाल त्यावेळी तुम्हाला जो रिलॅक्सेशन फील होईल, हे बघा मनमुराद आनंद. जो काही दोन तीन तास जे काही जे झालं होतं म्हणजे बॉडी रिलॅक्सेशन आणि आणि मावळा ट्रेकरच्या प्रत्येक ट्रेकला जो पावसाळी ट्रेक असतो तर तिथे ही धबधब्याची किमया असतेच आणि तो धबधबा आपला main role key role play करतो आणि तो असणारच आहे. बघा आपल्या पाठी आहे. चाललो आम्ही धबधब्यावर गेलो, त्यामुळे थोडा वेळ झाला. आता जवळपास अडीच वाजलेत. आता आम्ही खाली जाऊ, जेवण करू आणि एकंदरीत आपला जो स्वतःचा ग्रुप आहे मावळा ट्रेकर्स, तर त्याच्याबरोबरचा हा आजोबागड, आजोबा किल्ला, आजोबा पर्वत, तर याची सफर आपली संपत आहे. तर आपल्या सर्वांचा निरोप घेतो. माझी व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.